सीतेचा स्वयंवर, सीतेचा स्वयंवर, सीतेचा स्वयंवर, सीतेचा स्वयंवर. जनकाचे नगरी, जनकाचे नगरी. परशुराम देव, परशुराम देव. पावन होले, पावन होले, पावन होले, पावन होले, पावन होले. परशुराम देव, परशुराम देव. भोजना बैसले, भोजना बैसले, भोजना बैसले, भोजना बैसले.
अरे प्रस्थपती प्रधाना,
ऐकलं की नाही राजाधिराज?
आपली लंका नगरी कोणत्या दिशेला आहे?
राजाधिराज, आपली लंका नगरी दक्षिण दिशेला आहे.
अहो अहो, अरे प्रस्थपती प्रधाना, आम्ही उत्तर दिशेच्या भ्रमणस्वारीवर असताना आम्हाला हे सनी चौघडीचे आवाज कुठून बरे येत आहेत?
ऐकले की नाही राजाधिराज?
अहो
जनक राजाची कन्या सीता सुंदरी तिचा स्वयंवर मांडला आहे आणि त्या स्वयंवरासाठी राजाधिराज सर्व राजे येत आहेत आणि सर्वांना निमंत्रण पत्रिका गेलेली आहे.
अहो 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 अहो, अरे प्रस्थपती प्रधाना, सर्व देशोदेशीच्या राजांना निमंत्रण पत्रिका पाठवली, परंतु ह्या दशासन रावणास का बरं निमंत्रण पत्रिका धाडली नाही?
ऐकले की ना राजाधिराज, आपली लंका नगरी सात समुद्र गोळे आणि सात समुद्र खारे याच्या पलीकडे आपली लंका नगरी आहे.
अहा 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 अहा
त्यामुळे लंका नगरीमध्ये जाणार कोण? मग तुमची निमंत्रण पत्रिका साता समुद्राला बहाल केली.
अहा. अरे प्रश्नपती प्रधाना, आम्ही त्या जनकाच्या नगरीमध्ये प्रस्थान करू इच्छितो. चला बजाव. हे राजा जनका, तुझ्या नगरीमध्ये हा कसला गलबलाट चालला आहे?
आपल्या नगरीमध्ये परशुराम देव आले.
अहो अहो अहो
त्यांचा धनुष्यबाण 7 तास भूमी तरी 3 तास वरती आहे. त्या धनुष्याला कोण गुण लावील आधी सीता समुद्राला माळ घालणार आहे असा आम्ही पण लावला आहे.
अहो अहो. हे राजा जनका, सर्व देशोदेशीच्या राजांना निमंत्रण पाठवून आम्हाला निमंत्रण पत्रिका न पाठवता आमचा तो अपमान केला आहे. राजा जनका, ब्रह्मदेव होते की नाही?
हा, आपली पत्रिका कोणाकडे पाठवणार बरं?
अहो
33 फूट बंदी असत आहे, त्यामुळे पत्रिका आम्ही देऊ शकत नाही.
अहो अहो
आपली पत्रिका समुद्रामध्ये सोडून दिली आहे.
अहो अहो. राजा जनका, पुन्हा एकदा विचारत आहे, ब्रह्मदेव होते की नाही?
हा, ब्रह्मदेव आपल्या घरी पोथी वाचत आहे.
राजा जनका त्या गृहातून मुक्त झाला. अग्निदेव होते की नाही?
अग्निदेव आपल्या घरी भोजन तयार करत आहे.
आहा, राजा जनका याही गृहातून मुक्त झाला. वायुदेव होते की नाही?
वायुदेव आपल्या घरी झाडू मारत आहे.
आहा, राजा जनका याही गृहातून मुक्त झाला. सटवी देवी होती की नाही?
सटवी देवी आपल्या घरी बाळंतपणे कपडे धुवीत आहे.
आहा, हे राजा जनका सर्व गृहातून मुक्त झाला. बजाव. हे राजा जनका,
हा बोला.
वा कसला पण मांडला आहेस. जिथे सात फुलांचे सात रंग एकरूप होतात त्याला एक पण म्हणतात. चंद्र आणि सूर्य हे दोन आहेत, हे जिथे एकत्रित होतात त्याला एक पण म्हणतात. हा तुझा पण म्हणजे जशी आकाशी वाढवी उडवावी तसा हा पण तुझा उडवून टाकेन. <laughs> बजाव. हे राजा जनका, तुझ्या ह्या पणावर मी सात वेळा गेलो, माझी सात वेळा मूर्छा गेली.
बोला सरकार. हा हा
तुझ्या पणावर काय लावले आहेस?
लंकापती राजा रावणा.
आहा
आपण 33 कोटी देव बंदिस्त ठेवले आहे.
हो.
त्या 33 कोटी देवाने विचार केला की सीता सुंदर तर दैत्य कुलात जाणार, त्यामुळे त्या 33 कोटी देवाने 33 कोटी भूतांचा कल्प त्या बाणावर सोडला आहे आणि धनुष्यबाण पाषाणासारखा झाला आहे.
हो. हे राजा जनका, 9 ग्रहांच्या 9 पायऱ्या करून मी त्यावर कायम स्वरूपी गमन करत असतो आणि त्याच पायऱ्याने मी माझ्या लंकेत प्रस्थान करणार. परंतु राजा जनका, तुझी कन्या सीता हिला सात समुद्र पार, सात समुद्र खारे, सात समुद्र गोडे, या पलीकडे माझी लंका नगरी.
हा.
त्या लंका नगरीत 7 दिवसाच्या आत तुझ्या कन्येला पळवून नेली नाही तर नावाचा लंकाधीश रावण नाही.